नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण गॅस न पेटवता अगदी सोप्या पद्धतीने पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मराठवाड्यातली काकडीची कोशिंबीर. तर आज आपण ही पौष्टिक रेसिपी बनवूया. आज आपण गॅस न पेटवता रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे काकडीची कोशिंबीर. तर अगदी झटपट अशी तयार होते आणि पौष्टिकही. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक काकडी अशी साल काढून बारीक चिरून घेतलेली आहे. ही तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण चिरल्यानंतर जरा मोठी मोठी बरी वाटते म्हणून मी चिरलेली आहे. एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो, हे सगळं बारीकच चिरून घ्यायचं. दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ, मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं. एक वाटी दही घेतलेलं आहे, हे जास्त आंबट नाही वापरायचं. आणि एवढे मी शेंगदाणे असे भाजून साल काढून घेतलेले आहे. तर एवढं साहित्य आपल्या कोशिंबिरीसाठी लागतं. तर आमच्याकडे मराठवाड्यात अशा प्रकारे कोशिंबीर बनवतात, तुमच्याकडे कशी बनवतात ते नक्की सांगा. तर आता आपण कोशिंबीर बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला मिक्स करता येईल असं भांडं घ्यायचं आणि हे सगळं आपण चिरून घेतलेलं काकडी, कांदा वगैरे सगळं असं एकदम घालायचं. आणि हे कापून घेतलेलं साहित्य झालेलं घातलेलं आहे, तर हे असं मिक्स करायचं आणि याच्यात मीठ घालायचं आणि शेंगदाणे. आणि याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर घातली तरीही चालतं, पण साखर आमच्या घरात आवडत नाही कोशिंबिरीत, म्हणून मी घातलेली नाही. आणि आता हे मिक्स झालेलं आहे, तर याच्यात आता आपल्याला हे थो दही टाकायचं, सगळं नाही टाकायचं, अर्धं टाकायचं आणि जसं लागेल तसं आपण घेऊया, कारण एकदम सगळं टाकलं तर मग पातळ होऊ शकतं, त्यामुळे दही आपल्या प्रमाणावरच वापरायचं. तर हे पहा सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं दही पहा अर्धी वाटी आणखी तसंच आहे, तर एवढं दही आपल्या कोशिंबीरसाठी पुरेसं आहे. तर आता ही आमची मराठवाड्यातली कोशिंबीर तयार झाली. हिला फोडणी वगैरे आम्ही घालत नाही, तर अशी कच्चीच ही खायला छान लागते. तर आजची कोशिंबीर आपली खाण्यासाठी आता तयार आहे. आजची कोशिंबीरची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.